अर्थसंकल्प वित्तमंत्र्यांनी सादर केला आहे. या बाबतीत बऱ्याचशा सगळ्या सदस्यांनी आता याच्यावरती आपापलं मत प्रदर्शित केलंय. मी काही ठराविक मुद्द्यांच्या बाबतीतच बोलणार आहे. दोन तीन महत्वाचे मुद्दे जे आपल्याकडे असतात की अर्थसंकल्प म्हणजे एका बाजूने उत्पन्न, दुसऱ्या बाजूने खर्च, असं साधारण अर्थसंकल्पाचं स्वरूप असतं. अर्थसंकल्पामध्ये तुम्ही काय काय खर्च करणार आहात, सगळ्या घोषणा आपण करतो, सगळ्या आपण सरकारचे काय काय विचार आहेत त्याच्यासाठी पैशाची तरतूद करणं हे अर्थसंकल्पात आपण करत असतो. परंतु हे करत असताना आपले जे हक्काचे पैसे, आपले हक्काचे जे पैसे आहेत, हे पैसे तर यायला पाहिजेत. जे लोक maharashtra सरकारचं नुकसान करतायत, ज्या लोकांनी maharashtra सरकारचं नुकसान केलंय, maharashtra सरकारचा मोठा महसूल बुडवलाय, maharashtra सरकारला डुबीत घातलंय, अशा लोकांच्या बाबतीमध्ये सरकार काय निर्णय करणार आहे की नाही? गेले कित्येक दिवस या सभागृहामध्ये मौजे तुडाळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, सर्वे नंबर सोळा दोन या क्षेत्रामध्ये ईटीएस मशीनद्वारे मोजणी करण्यात आली होती. त्याच्यात एक लाख सहा हजार आठशे त्र्याऐंशी ब्रास उत्खनन झाल्याचं उघड झालं होतं. आणि हे सगळं प्रकरण आम्ही सविस्तरपणे मांडलं होतं या सभागृहात. या सभागृहात त्याच्या बाबतीतली लक्षवेधी आली, या सभागृहात त्याच्यावरती चर्चा झाली, या सभागृहात महसूल मंत्र्यांनी त्याच्यावरती बैठका लावल्या आणि साधारण त्याला पाच पट दंड करण्याचं तरतूद होती. आणि ही पाच पट तरतूद जर झाली तर शासनाकडे चारशे कोटी रुपये त्याचे येणं आहे. अर्थसंकल्प म्हणजे काय फक्त खर्च करायचा नाहीये. आणि आता सात लाखावरती जो काय सात लाख कोटीचा जे काय कर्ज झालेलं आहे हे वाढवणं म्हणजे अर्थसंकल्प नाहीये. तर अर्थसंकल्प म्हणजे येणारे पैसे वसूल करणं, कराच्या रूपात. फक्त सर्वसाधारण मध्यमवर्गीय माणूस पैसे भरतो, त्याच्या पगारातनं कापून घेता आणि त्याला रगडता. परंतु हे लोक जे शासनाचे पैसे डुबवतात, शासनाचं नुकसान करतात, या लोकांच्या बाबतीत काही निर्णय करणार आहात की नाही? का त्यांना माफी देणार? शासनाने तर बोजा चढवला पाहिजे ना त्याच्यावरती. जवळजवळ चारशे साडेचारशे कोटीचा बोजा आहे. हा बोजा शासन का नाही चढवत आहे? का तर सत्ताधारी पक्षाचा माणूस आहे म्हणून. हे असं नाही चालणार. हे शासन ज्या वेळेला अशा प्रकारचे निर्णय करतं त्या वेळेला उत्पन्न आणि खर्च या दोघांचाही ताळमेळ अर्थसंकल्पामध्ये करावा लागतो.
आणि म्हणून माझी मागणी आहे की अर्थसंकल्पामध्ये ज्या वेळेला तुम्ही अर्थसंकल्प मांडता आणि आज तुम्ही वित्तीय तूट दाखवलेली आहे, राजकोषीय तूट दाखवलेली आहे, आज तूट दाखवताना हे जे पैसे यायचे आहेत या पैशाच्या बाबतीतलं काय, याच्या बाबतीत काय विचार करणार आहात की नाही? हे पैसे कधी ना काहीतरी वसूल करणार आहेत की नाही? का जे चोर लोक पैसे डुबवत आहेत, जे लोक सरकारला लुटतायत, सरकारकडे ज्या पद्धतीने फसवणूक करतायत, या सगळ्या लोकांना तुम्ही माफी देऊन टाकणार आहात? तर याच्या बाबतीतलं उत्तर अर्थसंकल्पामध्ये वित्तीय मंत्र्यांकडनं आम्हाला अपेक्षित आहे की हे पैसे तुमचे येणार आहेत की नाही. माझा दुसरा मुद्दा असा आहे की अर्थसंकल्पामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्यावरती आपण पैसे खर्च करतो. मी गेले वीस वर्ष या सभागृहाचा सदस्य आहे आणि मी जिथे राहतो त्या गव्हर्नमेंट कॉलनीचा विषय या सभागृहात मी आजपर्यंत सातत्याने मांडलेला आहे. शहाण्णव एकरची ही वसाहत आहे. या शहाण्णव एकरच्या वसाहतीचा पुनर्विकास चालू आहे सध्या. सरकारी कर्मचारी हे तुमचे हक्काचे, तुमचे मायबाप तुम्ही आहात सरकार, आणि त्यांच्या घराची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे सरकारची. आणि म्हणून प्रत्येक वेळेला, प्रत्येक विधानसभेत, प्रत्येक अधिवेशनात हा प्रश्न मी मांडतो. का मांडतो? तर मी तिथे लहानाचा मोठा झालो, तिथेच माझा जन्म झाला, तिथेच माझी करिअर फुलली, तिथेच मी राहतो आणि दररोज त्यांचं दुःख बघतो. झोपडपट्टीत राहणाऱ्यांना तुम्ही पंधरा वर्षाची घरं दिली, आज आवास योजना तुम्ही जाहीर करताय, प्रत्येकाला घर ही घोषणा तुम्ही जाहीर करताय. काल देखील सभेत सांगितलं की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. दोन हजार बावीस ला तुम्ही घोषणा केली होती की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. का शासकीय कर्मचाऱ्याला घर नको मिळायला? आयुष्यभर त्याला सर्व्हिस क्वार्टर्स मध्ये ठेवायचं आणि सर्व्हिस क्वार्टर्स मधला तो रिटायर झाला की त्याला मग कुठेतरी डोंबिवली, कर्जत, कसारा, नालासोपारा अशा ठिकाणी पाठवून द्यायचं. त्याला घर देण्याची जबाबदारी तुमची नाहीये. आणि म्हणून त्याच्या घराच्या बाबतीतला हा निर्णय या त्या दिवशी maharashtra विधा म्हणजे सरकार ज्या दिवशी जाणार आहे किंवा जात आहे असं लक्षात आल्यावरती माझ्यासारख्या ज्याने पूर्ण या कामासाठी आपलं आयुष्य, प्रत्येक आमदाराचं एक स्वप्न असतं की जेव्हा वेळेला मला आमदारकी मिळते तेव्हा मी एक तरी प्रश्न असा सोडवीन की ती आमदारकी मला मिळाल्याचं समाधान मी सांगू शकतो की माझ्या आयुष्यातलं हे समाधान आहे. आणि मी आमदार झाल्यापासून प्रत्येक दिवशी, प्रत्येक अधिवेशनात मी हा विचार करून येतो की या वेळेला तरी सरकारी कर्मचाऱ्यांच्या घराचा प्रश्न सुटेल.
आणि तो जर सुटला तर मला असं वाटतं, अरे ज्याला क्रेडिट घ्यायचे त्यांनी घ्या, ज्याला वाटतं की माझ्यामुळे हा प्रश्न सुटलाय तो घ्या, पण एकदा तर त्यांच्या घरांचा प्रश्न सोडवा. या बाबतीत महाविकास आघाडीने कमिटी बनवली, तयारी केली. मी स्वतः याच्यात लक्ष घालून याच्यामध्ये त्यांना किती जमीन लागणार आहे याच्या बाबतीतला एक अहवाल तयार केला. त्या अहवालाची सगळी त्याचा रूपरेषा ठरली. कॅबिनेटमध्ये शेवटचा निर्णय झाला की तत्वतः या प्रकल्पाला मान्यता द्यायची. त्यांची मागणी काय? त्यांची मागणी हीच आहे की आम्हाला फुकट नको, एस आर ए सारखी किंवा बाकीच्यासाठी आम्हाला फुकट नको, पण किमान माफक दरात, सरकारी दरात आम्हाला घर द्या. काय चुकीची मागणी आहे? जो माणूस पस्तीस पस्तीस वर्ष शासनाची सेवा करतो, शासनासाठी दररोज आपले चपला झिजवतो, त्या माणसाने स्वतःच्या घराची मागणी करणं यात त्याचा गुन्हा काय? झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला पर-, परप्रांतातून आलेल्या पंधरा वर्ष झाली तर आपण त्याला घर देतो, आहे तिथेच देतो. यांचा गुन्हा हा आहे का त्यांनी तिथे झोपडी बांधली नाही? जर त्या कॉलनीमध्ये जर शासकीय कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या झोपड्या बांधल्या असत्या तर आज तुम्ही त्याला तिथेच घर दिलं असतं, पण त्यांनी झोपड्या बांधल्या नाहीत कारण ते सुशिक्षित आहेत. त्यांनी स्वतःच्या घराची मागणी केली, त्यांनी सोसायट्या स्वतःच्या फॉर्म केल्या आणि मग सरकारने असं ठरवलं की एक ठराविक पर्सेंटेज जमिनीचा तुकडा हा शासकीय कर्मचाऱ्यांना द्यायचा. एक तर त्यांच्या सोसायट्या बांधतील किंवा म्हाडासारखी यंत्रणा त्यांची घरं बांधून लॉटरीमध्ये देईल. त्याचे निकष ठरलेले आहेत, ही घरं कोणाला द्यायची ती. पण केवळ अनिल परबची मागणी आहे, कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे, आम्हाला क्रेडिट मिळेल म्हणून ती फाईल अजून हलत नाहीये. भाई तुम्ही तर विचार करा, तुम्ही तर माझ्या बरोबर होतेत ना, विनोद तावडे माझ्या बरोबर मोर्चामध्ये होते, तुम्ही माझ्या बरोबर मोर्चामध्ये होते, याच्यासाठी लाठीचार्ज झाला, मार खाल्ला आपण का? लगेच त्या बाजूला बसल्यावरती विषय विसरू नका. मी दोन्ही बाजूला असताना विषय काढत होतो. आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की त्या कॉलनीची आता पूर्ण तोडताड चालू आहे, लोक विस्थापित होत आहेत, नवीन घरं बांधली जात आहेत, सर्व्हिस क्वार्टर्समध्ये त्यांना शिफ्ट करताय. पण एवढा मोठा भूखंड आहे, अनधिकृत बांधलं ना, आता पण मी तुम्हाला सांगतो, उद्या जर तिकडे झोपडा बांधलं ना कोणी तर तो माणूस तिथेच राहणार आहे, तो काय जाणार नाहीये.
पण हे बिचारे सुशिक्षित आहेत, यांना लाज वाटते झोपडी बांधायची, म्हणून यांना तुम्ही घरं देत नाहीयेत. पोलिसांचा पण प्रश्न असाच आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा पण प्रश्न असाच आहे. मी हे मुद्दे एवढ्यासाठी मांडतोय, अरे बाकीच्यांसाठी सगळ्यांसाठी तरतूद करताना स्वतःच्या कर्मचाऱ्यांसाठी तरतूद करा, ते तुमच्याकडे फुकट मागत नाही. याच्यात शासनाला एक पैसा द्यायचा नाहीये, शासनाला फक्त कन्स्ट्रक्शन कॉस्ट द्यायची आहे. द्यायचंय काय तर स्वतःची जमीन. जे जमीन बळकवतात, जे जमीन हडपतात, जे इथे भूमाफिया आहेत त्यांना मोकळी आहे, त्यांना ही सगळ्या परवानग्या आहेत. परंतु जे लोक हक्काचं घर मागतात त्यांना तुम्ही देत नाही. आणि म्हणून माझी एकच विनंती आहे की माझी जसं हे स्वप्न आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना घरं मिळाली पाहिजेत. माझा गेल्या वीस वर्षाचा हा संघर्ष आहे. या संघर्षासाठी माझ्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत. या संघर्षासाठी ज्या वेळेला घरं खाली करत होते मी पोलिसांचा मार खाल्लेला आहे. माझ्यासाठी हा राजकारणाचा विषय नाही आहे, माझ्यासाठी हा भावनिक विषय आहे. आणि म्हणून या भावनिक विषय मी वारंवार मांडत असतो. एखाद्या आमदाराने एक विषय या सभागृहात किती वेळा मांडायचा आणि सरकार एवढं गेंड्याच्या कातडीचं होऊ शकतं का की एक आमदार वीस वर्ष एखादा विषय मांडतोय परंतु बहिरं सरकार त्याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही, याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आणि म्हणून कॅबिनेटचा निर्णय झालाय. मी जर तुम्ही जर हा निर्णय घेतलात, सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही जर घरं दिलीत, मी राजकीय आवेश बाजूला ठेवून मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला दरवाजात उभा राहीन, हे मी इकडे तुम्हाला जाहीर करतो. अजून काय पाहिजे? क्रेडिटच घ्यायचंय ना, तुम्ही घ्या, निर्णय जाहीर करून टाका, तुमच्या स्वागताला मी उभा राहतो. ठीक आहे, माझं तुमचं राजकीय भांडण काही असेल, पण जर शासकीय कर्मचाऱ्यांचा प्रश्न तुम्ही सोडवणार असाल तर मी माझे सगळे राजकीय भेदभाव बाजूला ठेवून तुमच्या स्वागतासाठी यायला उभा आहे. याच्यापेक्षा तुम्हाला काय पाहिजे? दररोज तिकडे राजकारण केलं जातं, काही वेळेला मीटिंग बोलवल्या जातात, मला बोलवलं जात नाही. अरे मी काय येऊन तिकडे काय करणार आहे? क्रेडिट तुम्हालाच मिळणार आहे, तुम्ही सही केली तर, मला मिळणार नाहीये. पण माझे प्रयत्न आहेत ते, आणि हे प्रयत्न काय राजकीय नाही आहेत. तिथे तर मला मतं अशी पण मिळतात, घरांचा प्रश्न नाहीये, पण मी त्यांच्या मुलांबरोबर लहानाचा मोठा झालोय. माझ्या वर्गात सगळी सरकारी कर्मचाऱ्यांची मुलं होती आणि त्यावेळेला जेव्हा ती घरं सोडून गेली त्यावेळेला त्याच्यात जास्त दुःख होणाऱ्यापैकी मी एक आहे. आणि म्हणून अशा वेळेला या सगळ्या गोष्टींसाठी शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरांचा प्रश्न हा शासनासाठी महत्वाचा विषय आहे. नाहीतर तुमच्या डब्यांची एक दिवस अदलाबदल करून टाकतील ना. हेच आणतात ना लोक तुमचे डबे, तुमच्या फायली, तुमच्या सगळ्या गोष्टी, हे बिचारे शासकीय कर्मचारीच करतात ना. ज्या दिवशी ठरवतील ना तुम्हाला फिरवून टाकायचं त्या दिवशी तुम्हाला गोलगोल फिरवून टाकतील.
आणि म्हणून पस्तीस पस्तीस वर्ष केलेल्या कर्मचाऱ्यांची काहीतरी तुम्ही विचार करा आणि त्यांना तुम्ही न्याय द्याल. या अधिवेशनामध्ये तुम्ही घोषणा कराल अशी मी अपेक्षा करतो. फक्त काय आता घोषणा करून अधिकृत त्याची अधिसूचना काढायची आहे. कॅबिनेटचा ठराव तर झालेला आहे, कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. भाई तुम्ही लागा पाठी जरा लागा, काहीतरी तुमचं थोडं ओरिजिनल बीजेपीचं काहीतरी वजन दाखवा. काय एवढे दबले तुम्ही की काहीच तुमचं वजन राहिलेलं नाहीये. अरे ठीक आहे, मंत्री नाही केलं तर केलं, पण आवाज तर उचला काहीतरी.
हा, आता काय, इस पार या उस पार.
काय आता काय तुमचं वाकी वाकडं करणार आहेत हे लोक? झालं सगळं न देऊन.
काहीच नाही. तो बघा, प्रवीण पण थकला, तो गेला असं दौऱ्यावर.
तो गेला रागाने, बिचारा बसायचा इथे दररोज ठराव मांडायला. जॅकेट सगळी जुनी झाली.
जळगावला गेला तो.
भाई पण मध्यंतरी जॅकेट घालत होते, आता सोडून दिलं. हा, जेव्हा पहिले दोन मधल्या काही अधिवेशनात भाई जॅकेट घालत होते, आता विसरून जाते सगळं. हे काम करा, फार पुण्याचं काम आहे हे, हे पुण्याचं काम आहे. आपल्याला पुण्य लागेल थोडस, खूप पाप झालंय, थोडं ह्याच्यामध्ये पुण्य कमवा जरा. सरकारी कर्मचाऱ्यांचे आशीर्वाद फार चांगले असतात हा, त्यांचे श्राप घेऊ नका बिलकुल. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरांचा प्रश्न, एकच विषय अजून मांडतो. सरकार सारखं नेहमी सांगत असतं की गड किल्ल्यांचं संवर्धन व्हायला पाहिजे, गड किल्ले सुरक्षित राहिले पाहिजेत, त्यांची काळजी घेतली पाहिजे. सगळीकडे पैशाची तरतूद केली आहे, आपल्या बजेटमध्ये पण देखील केलेली आहे. परंतु अजंठा वेरूळ सारखा आपला जो काय ठेवा, अरे दादा आले, दादाच त्यावेळेला कमिटीचे अध्यक्ष होते. दादानी, मी एक विषय एक मिनिट मागे जातो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या घराच्या बाबतीमध्ये दादा आपण एक कमिटी बनवली होती, आपण सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना.
दादा ऐका.
दादा आपण सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सरकारी कर्मचाऱ्यांना घरं देण्याच्या बाबतीमध्ये एक कमिटी बनवली होती माझ्या बांद्र्याची. आपण स्वतः तिथे आला होतात, त्याची परिस्थिती देखील आपण बघितलेली आहे. मी वीस वर्ष या सभागृहाचा सदस्य, नाही नाही ते नाही, तो विषय आहे तो तुमच्या सर्व्हिस क्वार्टर्सचा, सर्व्हिस क्वार्टर्स देण्याचा. आपला विषय आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घरं देण्याचा, त्याच्यासाठी थोडी जागा त्यांच्या ज्या सोसायटी आहेत त्यांना द्यायची आहे. मला वाटतं तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात.
मागं निघाला ना तो ज्या साडेसहा एकरावर झोपडपट्टी आहे त्याचा एस आर ए करताना आपला सेलेबल जो आहे तो ह्याला द्यायचा असा निर्णय झाला.
आणि हो बरोबर आहे, पण तो निर्णय जो काय झालेला आहे हा अजून सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला आता जो काय चाललाय तो एस आर एच्या ज्या तिकडे आहेत त्यांचं पुनर्वसन करण्याचा. झोपड्या झाल्याच्या नंतर तिकडे त्या झोपड्या तुम्ही सगळ्या एका ठिकाणी आणताय, बरोबर आहे, परंतु उरलेला जो प्लॉट आहे याच्यामध्ये आपल्याला ठराविक पर्सेंटेज पाहिजे. आपलं एक ठरलं होतं पाच टक्के की दहा टक्के, त्याच्यामध्ये आपण साधारण साडेसात टक्क्यापर्यंत आपण येत होतो, साडेसात टक्के ऑफ टोटल प्लॉट असं आपलं एक साधारण ठरलं होतं. मी, किरण पावसकर, भाई असे त्या कमिटीवर होतो, त्याचा रिपोर्ट आपण घेतला होता. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यानंतर बैठका लावल्या, आमच्या वेळेला कॅबिनेटमध्ये शेवटी ठराव झाला होता. हे सगळं झालंय. मी आता काय घोषणा केली, तुमच्या सरकारने याचं क्रेडिट घ्या. ह्या सरकारी कर्मचारी पस्तीस पस्तीस वर्ष जे नोकरी करतायत त्यांना तुम्ही हक्काची घरं द्या. मी सगळे राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून मुख्यमंत्र्यांचं आपल्या स्वागतासाठी मी यायला तयार आहे.
तर उद्या आपण बोलूया, पण घरं पण दिले.
नाही पण म्हणूनच म्हटलं, पण ते जाहीर करा, या सभागृहात येऊन कळू देत की बाबा आपण काय केलंय ते. मी कित्येक दिवस या सभागृहात हाच विषय घेऊन, आणि प्रत्येक आमदाराचं एक स्वप्न असतं ना की माझ्या कारकिर्दीमध्ये काय झालं पाहिजे. आता तीन टर्म यावं लागलं त्याच्यासाठी मला इथे एका स्वप्नासाठी.
पण मग तो निर्णय पेंडिंग होतो म्हणजे अजून
हो, पण त्या तोपर्यंत जाणार नाहीची काळजी घ्या. <laughs> माझं मत असं आहे दादा, तुम्ही फार संवेदनशील आहात, कारण तुम्ही त्यावेळेला
तरी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतलाय. माझी आपल्याला विनंती की आपण.
नाही कॅबिनेटमध्ये ठराव झाला होता, पण ते सगळे शेवटचे कॅबिनेटचे निर्णय आपण रद्द केले, ते रद्द केले.
पाच पंचावन्न.
मग तोच ठराव परत तुम्ही घेऊ शकता ना, तुम्ही कॅबिनेटमध्ये आणल्याशिवाय कसं होणार ते?
किती लोक मगाशी राहिले?
ठीक आहे, आपण दादा त्याच्या बाबतीमध्ये फार विचार करून
तुम्ही नव्हते ना सभागृहात?
ओके. एकच विषय फक्त सांगतो की अजंठा वेरूळच्या बाजूला विहिरी खणल्या जात आहेत आणि या विहिरींमध्ये ज्या काही जिलेटिनच्या कांड्या लावल्या जात आहेत त्यामुळे त्याला तडे जात आहेत.
गेले.
आणि हे जे काय अजंठा वेरूळचं जे काय आज भव्य दिव्य आपला जो काय ठेवा आहे याला नुकसान पोचण्याची शक्यता आहे. त्याचे फोटो ऑलरेडी पेपरमध्ये आले आहेत आणि त्याच्यावरचा रिपोर्ट देखील आता हळूहळू तयार होतोय.
तर त्याचं नाव घेणार होतो ना, मग यांना कशाला दिलं मग परत?
दादा, याच्यात फार गरज आहे लक्ष घालण्याची, कारण अजंठा वेरूळ हे आपलं अजंठा, विशेषतः अजंठा वेरूळच्या इकडे नाही, अजंठाच्या बाबतीमध्ये ही सगळी माहिती आपल्याकडे पाठवतो.
त्याला द्यायचं होतं.
त्याच्या ताबडतोब जर ते काम थांबवलं नाही तर तिकडून जे काय पाणी लीक होईल किंवा बाकीच्या काही गोष्टी आतमध्ये येतील, एक तर ती सगळी पेंटिंग्स वगैरे सगळं ते खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे त्याच्यावरती ताबडतोब कारवाई करून किंवा त्याच्या बाबतीत ताबडतोब सरकारने दखल घेऊन, किंवा मी पाठवतो ना, तर त्याच्या बाबतीत
प्रमाणे ते तिकडे जाईल ना, इकडे जाईल. ह्याच्यानंतर कोण आहे?
त्याच्या बाबतीमध्ये आपण ताबडतोब याच्या बाबतीत लक्ष घाला. हे बजेट जे काय आहे या बजेटमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु आणखीन एक गोष्ट आहे की सगळ्या मुलांना आपण ज्या पद्धतीने गणवेश द्यायचा प्रयत्न करतोय, एकदम एकाच माणसाला टेंडर किंवा एकाच गोष्टीला कंपन्यांना टेंडर, कशाला या सिस्टीम बदलताय? मग आरोप होतात एका क्वालिटीचे होऊ देत ना, तुम्ही नॉर्म्स ठरवा ना. आज काय झालंय, गुजरातच्या कंपन्यांना द्यायचं म्हणून हे चाललंय, अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारच्या बातम्या किंवा अशा प्रकारचे मेसेज हे सगळे सगळीकडे फिरतायत. आणि म्हणून मग अशा सरकार स्वतःची बदनामी स्वतः ओढवून घेते. आमचं म्हणणं असं आहे की खर्च करायचा आहे तर चांगल्या गोष्टीसाठी होऊ दे, आपल्याकडे चांगले चांगले बनवणारे लोक आहेत, तुमचे नॉर्म्स ठरवा की या नॉर्म्सचा कपडा असला पाहिजे, एकाच क्वालिटीचा होऊ शकतो, परंतु एकाच कंपनीला तो जाणार. काल जसं मी सांगितलं की मेगा तिकीट मेगा स्कॅम, हे जे काही सरकारचं धोरण आहे हे धोरण आता हळूहळू बंद करा. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काल सगळे विषय झाले होते, परंतु एक दुर्दैवाची जो गोष्ट झाली की अभिजित घोसाळकरांचा जो काही खून झाला ह्याची अजून सखोल चौकशी झालेली नाही. याच्या बाबतीत लोकांच्या मनात अजूनही संशय आहे. मला असं वाटतं उद्याच्या या उत्तरामध्ये त्याची सगळी चौकशी किंवा त्याचा रिपोर्ट, कारण अजूनही पोलिसांनी रिपोर्ट कोणाला दिलेला नाहीये. आता मला असं वाटतं की बरेच दिवस झालेले आहेत, चौकशी पूर्ण त्याची झालेली असेल तर याच्या बाबतीमधलं सविस्तर निवेदन सरकारने करावं. मला असं वाटतं की बजेटमध्ये हे विषय काही येऊ नये तरी देखील, पण ह्या सगळ्या गोष्टी खूप आपल्या सगळ्या बजेटशी संबंधित आहेत. तुम्ही खर्च कोणासाठी करताय? पोलिसांचा, सर्वसाधारण नागरिकांसाठी. आणि मग नागरिकांचे प्रश्न जर मांडले नाहीत बजेटच्या निमित्ताने तर मग ती बजेटवरची चर्चा ती अशीच वांजोटी राहते. आणि म्हणून माझं मत असं आहे की ज्या ज्या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा आपण सविस्तर विचार करावा आणि बजेटमध्ये त्याची उत्तरं द्यावी. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.